नमस्कार, Ruchkar swad या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत
Diwali faral विशेषमध्ये भाजणीची चकली इतकी खमंग, खुसखुशीत आणि चवदार होते, बिलकुल तेलकट होत नाही. आणि इथं भाजणी अगदी सोप्या पद्धतीनं सांगितलेली आहे. कुठलंही धान्य आपण न धुता ही भाजणी केलेली आहे आणि चकलीसुद्धा इतकी चवीला खमंग झाली, या अगोदर तुम्ही अशा प्रकारे कधीही बनवली नसेल. एक चकली मी तुम्हाला तोडून दाखवते, एकदम कुरकुरीत आणि पोकळ चकली झालेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं अतिशय वेगळ्या प्रकारे आपण भाजणी बनवणार आहोत. इथं रेशनचे तांदूळ म्हणजे जाड तांदूळ एक ग्लास घेतलेले आहेत, उडद डाळ घेतलेली आहे पाव ग्लास म्हणजे शंभर ग्रॅम, मुगाची डाळ घेतलेली आहे शंभर ग्रॅम म्हणजेच पाव ग्लास, आणि डाळ आणि तांदळाचं प्रमाण परफेक्ट सेम घेतलेलं आहे. अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी लोखंडाची कढई गॅसवर ठेवून घेतले. हे धान्य आपल्याला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आहेत. साधारण दोन तीन वेळा कॉटनच्या कपड्याने पुसून घेतले की ह्याला काहीच राहत नाही. आता तांदूळ टाकल्यानंतर आपल्याला लो फ्लेमवर आपण हे तांदूळ थोडेसे हलके होईपर्यंत म्हणजे हातात पकडल्यानंतर हे बघा एकदम लो फ्लेम केलेली आहे, शेवटपर्यंत आपल्याला ही भाजणी अशाच प्रकारे भाजायची. फक्त थोडंसं पांढरट हे तांदूळ होतं आणि हातात पकडल्यानंतर आपण पकडू नाही शकणार इथपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपण खूप भाजणी अशी डाग पडेपर्यंत भाजतो, मग त्या भाजणीमध्ये खस राहत नाही, मग चकली तुटते किंवा तेलात विरघळते. आता हे तांदूळ आपण भाजून घेतलेला आहे, जास्त वेळ बिलकुल लागत नाही. ते हे बघा हलकं असं झालेलं आहे, थोडासा रंगाचा चेंज झाला आहे. आता डाळसुद्धा तशाच प्रकारे डाळीला बिलकुल डाग न लागता आपल्याला ही डाळ फक्त गरम करून घ्यायची आहे. डाळसुद्धा आपल्याला जोपर्यंत आपण हातात पकडू शकतोय तेवढीच, म्हणजे टाकल्यापासून पाच मिनिटानंतर एक दोन वेळा चेक केली की आपल्या लक्षात येतं की ही डाळ बऱ्यापैकी गरम झाली. हे बघा मी लगेचच हलवत हलवत ही चेक करते. ही जर पद्धत वापरली ना, जे चिकटपणा असतो भाजणीचा तो तसाच राहतो आणि त्यामुळे चकली खमंगसुद्धा होते आणि तेल पित नाही किंवा तेलात विरघळत नाही. तर ही भाजणी भाजताना एवढी काळजी घ्यायची आहे, डाग पडेपर्यंत कुठलंही धान्य भाजायचं नाही. आता बघा मी हातात पकडते तर बऱ्यापैकी गरम झालेली आहे डाळ, तरी पण आणखीन थोडंसं एक हात दोन मिनिट आपण हलवून घेऊया. इथं आपण अर्धा किलोचं प्रमाण घेतलं आहे, म्हणजे अर्धा किलो आणि दोनशे ग्रॅम. ते बघा आता हातात पकडल्यानंतर एकदम गरम लागते. आता ही याच्यामध्ये टाकून घेऊया. आता ही तर ताटामध्येच ठा ठेवून घेतलं, हे मी फक्त पसरवून घ्यायचं म्हणजे त्याला पाणी सुटत नाही. आता ही उडदाची डाळ एक हात मिनिट थोडीशी गरम झाली की परत मुगाची डाळसुद्धा आपण याच्यातच टाकणार आहोत, वेगळं भाजायची गरज नाही पडत. आणि ह्या डाळी पुसून घेतल्यामुळे अगदी स्वच्छ होतात, याला धुवून वगैरे टाकायची गरज नाही तांदळालासुद्धा. अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा, खूप खमंग आणि चवदार चकली होते. आणि ही बारीक डाळ असल्यामुळे जास्त वेळ लागत नाही भाजायला, पण सतत हलवत राहायचं आहे आणि गॅस बिलकुल मोठा करायचा नाही. ही ही डाळ भाजलेली आहे. आता हे सर्व आपण याच्यामध्ये टाकून घेतले.
टाकल्यानंतर हे बघा लगेचच ह्याला थोडंसं पसरवून घ्यायचं, म्हणजे थंड लवकर होतं. आणि त्याच्यानंतर असं प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छोट्या गिरणीवर आपल्याला हे बारीक दळून आणायचं आहे, मोठं मोठं बिलकुल आणायचं नाही. बऱ्याच वेळा मोठं जरी दळून आणलं ना तरी चकली मग एखाद्या वेळेस असं करतानाच तुटल्या जाते. आता हे तांदूळ बघा आणि हे तांदूळ बघा, एवढा फरक पडतो. म्हणजे बऱ्यापैकी आपण हलकं होईपर्यंत तांदूळ भाजले, खूप पण असं नाही. पण आता हे बघा मी एकदम बारीक असं हे दळून आणलेलं आहे. तर इथं अर्धा किलो दोनशे ग्रॅम होतं, तर आपण निम्म प्रमाणात घेणार आहेत, म्हणजेच तीनशे ग्रॅम आपण इथं हे जे पीठ आहे ते मोजून घेऊया. म्हणजे घेतलेलं आहे मी कढईमध्ये, तरीही ग्लासनं मोजून दाखवते, म्हणजे बाकीचं प्रमाण आपल्याला कळतं, एक्स्ट्राचं होत नाही किंवा कमी जास्त होत नाही. खुसखुशीत चकलीसाठी मोयन टाकणंसुद्धा तितकंच गरजेचं असतं. आता इथं ह्याच ग्लासने आपण आणखीन एक ग्लास भरून घेऊया. हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे. निम्मं पीठ मी बाजूला करून घेतलेलं आहे आणि निम्मं पीठ घेतलेलं आहे करण्यासाठी. आता इथं प्रत्येक रेसिपी आपण इथं पाव किलोच्या प्रमाणानंच करून घेतोय, का तर नवीन शिकणाऱ्या मुली मैत्रिणी असतील त्यांना पटकन जमेल आणि छोटी फॅमिली असेल ना त्यांना प्रॉब्लेम येणार नाही कमी प्रमाणात करण्यासाठी. आता हे दोन्ही ग्लास आपण इथं भाजणी टाकून घेतलेली आहे. ह्या ग्लासनंच आपल्याला पाणीसुद्धा मोजून घ्यायचं आहे. ह्या वाटीचं आणि ग्लासचं प्रमाण म्हणजे एका ग्लासमध्ये दोन वाटी पाणी बसतं किंवा पीठ बसतं. तर आता इथं फुल ग्लास भरून एक ग्लास आपण ह्या भांड्यामध्ये टाकून घेतोय. तुम्ही कुठल्याही भांड्यात टाकून घेऊ शकता. आता इथं सहा चमचे तेल आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. एवढंच तेल टाकायचं आहे दोन ग्लास पिठासाठी. बऱ्यापैकी दाबून घेतलेलं आहे, त्यापेक्षा जास्त टाकायचं नाही. आणि खूप पण टाकलं ना तर खूपच खुसखुशीत होते. आता इथं एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळदी पावडर, एक चमचा ओवा टाकून घेतलेला आहे. आणि ओवा शक्यतो व्यवस्थित घ्यायचा आहे, खडे असतात. चुटकीभर हिंग टाकायचं आहे आणि दोन चमचे तीळ टाकून घ्यायचं आहे. आता एवढं प्रमाण एकदम परफेक्ट होतं. मीठ फुल भरून एक चमचा टाकून घ्यायचा आहे, कमी पण नाही आणि खूप जास्तसुद्धा शिगोशिग नाही. पाणी उकळलं की पीठ याच्यामध्ये अशा प्रकारे थोडं थोडं टाकून लाटण्यानी असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम मोठी आहे, मीडियम नाही. आपण ह्याला मिक्स करत नाही तोपर्यंत गॅसची फ्लेम मोठीच करायची आहे, म्हणजे मोठीच ठेवायची आहे. म्हणजे काय होतं, ह्याला पटकन वाफ बसते. आपण इथं झाकून ठेवणार नाही आहोत, बऱ्याच वेळा आपण असं ठेवणार नाही आहोत हे पीठ. आता ही थोडंसं मिक्स करून झालं, एक ना एक पीठ थोडंसं असं कोरडं न राहता दिसायला लागलं. हे बघा गॅस मोठाच आहे आणि पटकन असं हलवून घ्यायचं आहे, लगेचच असं हे करायचं नाही. मी आता गॅस बंद केलेला आहे, का तर जास्त वेळ ठेवलं तर पीठ जे आहे ते खाली लागू शकतं. आता बघा एक जीवपणा याला आलेला आहे, कुठेही पीठ कोरडं दिसत नाही. आता लगेचच आपण प्लेटमध्ये हे उकड काढून घेऊया आणि छान असं मळायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपण व्यवस्थित चकलीचं पीठ जे आहे ते मळत नाही, त्यामुळे चकली तुटल्या जाते. आता इथं पाव ग्लास मी पाणी घेतलेलं आहे, पाव ग्लासपेक्षा थोडंसं जास्त आहे, पण मी दाखवते तुम्हाला.
थोडंसं अर्ध्या ग्लासला कमी असेल तर अगदी थोडंसं थोडंसं पाणी टाकून आपण इथं हे पीठ मळून घेऊया. तर मी परत थोडंसं पाणी याच्यात ॲड केलं, म्हणजे अर्धा ग्लास बरोबर केलं आहे, म्हणजे आपल्याला किती पाणी लागलं हे सांगता येतं म्हणून. आता हे परत ह्याला थोडंसं थोडंसं, आता खूप गरम आहे पीठ, एखाद्या प्याल्याने किंवा एखाद्या भांड्यानेही तुम्ही मिक्स करू शकता, पण हाताने मळून घेतलं ना गरम गरम तर हे पीठ जे आहे ती व्यवस्थित असं मळल्या जातं. आता हे बघा बरोबर पाव ग्लास आपल्याला पाणी इथं पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे, पाव ग्लास शिल्लक. आता हे तेल गरम करेपर्यंत आपण झाकून ठेवलं आहे, जास्त वेळ बिलकुल झाकून ठेवायचं नाही. आता इथं मी ट्राय किंवा फ्राय पॅन आहे ते ठेवलेलं आहे, त्याच्यामध्येच आज आपण चकली तळून घेणार आहोत. तर आता बघा हे पीठ जे आहे ते चार पाच मिनिट आपण आपल्याला लागले म्हणजे तेल वगैरे टाकेपर्यंत, तर तेवढ्या वेळामध्ये पीठ बऱ्यापैकी मुरले, त्यापेक्षा जास्त असं हे करायचं नाही. तर आता हे थोडंसं पाणी मला घट्ट वाटलं म्हणून दो एक घास दुसरा चमचा टाकून परत हे मळून घ्यायचं आहे. आणि काय करायचं, आता थोडासा उंडा घेतला आहे एका बाजूला करून हे छान पीठ जेव्हा आपल्याला शेवग्यात भरायचे तेव्हा छानच मळून घ्यायचे प्रत्येक वेळी, म्हणजे चकली एकसारखी होते, किती पण उंचावरून चकली केली ना तरी तुटत नाही. आणि खरखरीत बाजू जी आहे ती वरच्या बाजूला करायची आणि प्लेन बाजू खाली करायची, म्हणजे चकलीला काटे छान येतात. आता हे पीठ याच्यामध्ये टाकून घेतल्यानंतर शेवगा असा छान पॅक करून घ्यायचा आणि चकल्या पाडून घ्यायच्या. तर चकली मी इथं प्रत्येक वेळी ना ह्या पोळीपाट आहे याच्यावरतीच करते. तर थोडंसं टाकल्यानंतर थोडंसं जे तोंड आहे ते पॅक करायचं, म्हणजे चकली तेलात टाकल्यानंतर सुटत नाही. आता हे बघा अशा प्रकारे चकली किती उंचावरून मी करते तरी तुटत नाही, इतकं परफेक्ट ही पीठ झालेलं आहे किंवा भाजणीसुद्धा परफेक्ट झालेली आहे. तर अशाच प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. ते बघा एकदम सुरेख काट्याची चकली आपली तयार झाली. आणखीन एक चकली करून दाखवते. आणि पहिल्यांदा ना असं थोडंसं फोल्ड करून घेतलं की दुसरा येडंसुद्धा घालताना थोडंसं म्हणजे पटकन होतं आणि चकलीला आकारसुद्धा छान येतो. हे बघा अशा प्रकारे बिलकुल चकली तुटत नाही आणि चिकटपणा थोडा का होईना ह्या भाजणीमध्ये असायला हवा, तेव्हा चकली व्यवस्थित होते. आता उलटण्यावर घेऊन ह्याच्यामध्ये चकली सोडून घ्यायच्या अगोदर तेलाचा टेम्परेचर चेक करायचे, थोडीशी काळे टाकून तर बऱ्यापैकी आहे. मी तर लो फ्लेमवरच तेल गरम करून घेतले आणि पूर्ण चकली आपल्याला लो फ्लेमवरच करून घ्यायची आहे. तर जेवढ्या चकल्या बसतात ना तेवढ्या सोडून घ्यायच्यात, जास्तसुद्धा गर्दी याच्यामध्ये करायची नाही, नाहीतर काय होतं जास्त चकल्या जर सोडल्या म्हणजे प्रमाणापेक्षा किंवा गर्दी केली तर एखाद्या वेळेस ना तुटूसुद्धा शकतात किंवा तेलाचं टेम्परेचर कमी होऊन तेलामध्ये विरघळू शकतात. आता हे बघा ही एक चकली जी आहे ना कडीला चिकटलेली आहे. आता ती एखाद्या वेळेस त्याच्या काड्या ज्या आहेत तो काड्या ज्या आहेत ती थोड्याशा सैलसर होऊ शकतात किंवा असं निसटू शकतात. तर त्यामुळे जितक्या बसतेला नाही तर मी थोड्याशा मोठ्या चकल्या केल्यामुळे ना चारच बसल्यात, छोटे छोटे केल्या ना तर पाच सहा चकल्या याच्यामध्ये आरामात बसतात.
आता थोडंसं कडक झाल्याशिवाय आपल्याला चकली पलटून घ्यायची नाही. टाकल्याबरोबर थोडंसं तेलाचं टेम्परेचर थोडंसं जास्त असतं, त्यामुळे चकली जी आहे ती नरम लगेचच होते. थोडा वेळ तळली चार ते पाच मिनिटात की लगेच थोडी कडक होते. हे बघा थोडी चिटकली होती साईडला, ती चकली सुटलेली आहे, बाकीच्या चकल्या बिलकुल सुटलेल्या नाहीत. हे बघा अशा प्रकारे चिमट्याने मी पलटून घेते आणि थोडंसं लगेचच पलटून घ्यायचं, नाही तर ना असं वाटीसारख्या चकल्या होतात, असं प्लेन अशा होत नाहीत. आता तुम्ही म्हणाल की चकली करताना थोडासा मीडियम गॅस केला तर, नाहीतर काय होतं चकली व्हायला तर पटकन होते पण नंतर ती एखाद्या वेळेस नमसुद्धा पडू शकते. त्यामुळे मीडियम गॅसवर जर तळण्यापेक्षा लो फ्लेमवर जर तळली ना तर शेवटपर्यंत म्हणजे संपेपर्यंत चकली कुरकुरीत अशी राहते. आता ही बघा एकदम लो फ्लेमवर मी तळते चकली, थोडासा वेळ लागतो ह्या रेसिपी करताना, पण रेसिपी ही परफेक्ट आणि चवदार खमंग अशी होते. आता हे चकल्या सतत आलटून पलटून आपल्याला छान अशा तळून घ्यायच्यात आणि रंग असा सुरेख आलेला आहे. भाजणी आपली बिलकुल जास्त असं भाजली नाही, त्यामुळे चकलीसुद्धा खमंग होते आणि त्याचा रंग जे आहे ते लाल किंवा काळपट असा होत नाही. आता आपण याच्यामध्ये लाल मिरचीच टाकलेली आहे तरी पण याचा रंग बघा किती सुरेख आला आहे. आणि बऱ्याच वेळा काय होतं की आपण जास्त तांदळाचं प्रमाण वापरतो भाजणीमध्ये, मग ती तेवढी चव छान लागत नाही. आता तांदूळ असल्यामुळे कुरकुरीतपणा येतो बऱ्यापैकी, पण चव असायला हवी, खमंगपणा असायला हवा. तर एकदा ही चकलीची रेसिपी नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करा की चकली कशी झाली आहे ती. म्हणजे काय होतं, सामान जर समान जर प्रमाण घेतलं ना तर डाळीमध्ये जी चव असते ना तेवढी तांदळामध्ये नसते, त्यामुळे चकली आपली खमंग होते. आता ही चकली आपण आलटून पालटून तळून घेऊया. जोपर्यंत फास्ट बुडबुडे निघतात तोपर्यंत आपली तळण्याची प्रोसेस चालूच आहे असं समजायचं. आता इथं उथळ पॅन घेत म्हणजे फ्राय पॅन घेतला आहे ना, त्यामुळे एवढं लक्षात येत नाही, पण तरी पण ना जेव्हा चकली तळते ना तेव्हा चकलीवरती तेल येतं. बघा हे बघा सगळ्याच चकलीवरती तेल आलेलं आहे. मगाशी चकल्या थोड्याशा वरती होत्या, जशी जशी चकली तळेल ना तसं त्याच्यावरती तेल येतं. पहिल्यांदा टाकलेली चकली बघा पूर्ण बुडबुडे कमी झालेले आहेत आणि ह्याला थोडेसे बुडबुडे निघतात. आता ही चकली तळलेली आहे, आपण काढून घेऊया. तर हे बघा एकदम छान अशी ही चकली झालेली आहे, दिसायला सुद्धा किती सुरेख दिसते. तेलातून काढल्याबरोबर कोरडी चकली होते, बिलकुल तेलकट होत नाही. तर काय करायचं, काढताना ना एखादा सेकंदच गॅस मोठा करायचा आणि पटकन चकली तेलातून काढायची. परत जसे ते लो फ्लेमवर गॅस ठेवायचा आहे, म्हणजे एक्स्ट्राचं ऑइल पटकन बाहेर निघतं. आता ही दुसरा घाणा टाकताना सुद्धा तशाच प्रकारे टाकून घ्यायचा आहे. आता इथे बघा मी थोड्याशा लहान चकल्या तयार केलेल्या आहेत, अगदी मगाशीच्या सारख्या मोठ्या नाहीत. तर आता इथं बघा किती चकल्या बसतात, साधारण पाच सात तरी बसतात. म्हणजे काय करायचं, जर का तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल किंवा विक्रीसाठी बनवत असाल तर शक्यतो मोठ्या कढया पसरट असतात ना, त्यामध्ये बऱ्यापैकी चकल्या भरपूर बसतात. आता इथं थोड्या प्रमाणात करायचं असल्यामुळे आणि व्हिडिओ शूटला थोडासा कढईमध्ये प्रॉब्लेम येतो करताना, म्हणून मी ही फ्राय पॅन ठेवला होता. आणि याच्यातसुद्धा बऱ्यापैकी तेल टाकलेलं आहे, त्यामुळे तळायला काही अडचण नाही आणि चकल्यासुद्धा जरा जास्त बसतात म्हणून हा फ्राय पॅन मी ठेवला होता. बघा पाच ते सहा चकल्या बसतात, पण गर्दी नको म्हणून मी पाचच टाकून घेतलेल्या आहेत. आता हेही चकल्या थोडंसं चकली जेव्हा आपण पॅक करतो तेव्हा थोडंसं जरी राहिलं ना तर हे बघा एखाद्या वेळेस ना सुटू शकते. त्यामुळे पहिल्यांदासुद्धा आणि शेवटीसुद्धा चकलीची शेवट असतो ती पॅक करून घ्यायचा, म्हणजे चकली तेलामध्ये सुटत नाही. हे बघा पलटतानासुद्धा असं होतं. आता झाऱ्या वापरायचं म्हटलं की ती खूप असं नाजूक होतात आणि मग पलटाय गेलं की थोडंसं तळल्यासारख्या वाटलं आणि पलटून घेतलं ना तर वाटेसारख्या होत नाहीत, असं छान त्याचा आकार राहतो. त्यामुळे मी असं ह्यांनीच पलटून घेते. आता ह्या चकल्यासुद्धा अशाच प्रकारे आपण छान लो फ्लेमवर तळून घ्यायच्या आहेत. हे बघा एकदम मस्त अशा ह्या चकल्या होतात, चवीला इतक्या भन्नाट झालेल्या आहेत ना की किती जरी खाल्ली ना तरी म्हणजे मन भरणार नाही एवढी छान ही चकली झालेली आहे. तर अशाच प्रकारे आपण सर्व चकल्या तयार करून घेऊया. आणि ही चकली तळताना बघा मगाशी बुडबुडे म्हणजे निघत होते आणि आत्ता किती निघतायत. तर पहिल्यांदा जी चकली आपण टाकतो ना ती तिचे बुडबुडे बऱ्यापैकी बंद होतात, पण शेवटी जी राहते ना त्याची जास्त बुडबुडे निघतात. आता आपण याच्यामध्ये हिंग टाकल्यामुळे सुद्धा थोडासा फेस आल्यासारखा येतो तेलाला, तरी काही हरकत नाही. तळल्यासारखी वाटली, कडकपणा आल्याला जाणवतो आपल्याला किंवा बुडबुडे कमी होतात ते जाणवतं. आणि आपण तेलाच्या बाहेर जरी काढलं ना तर हे बघा एक सेकंदसाठी मी गॅस मोठा केलेला आहे. आता आपण ही चकली पटकन अशी बाहेर काढून घेऊया. आणि काढताना सुद्धा ना एकदा पलटी करायचं, म्हणजे वरची बाजू खाली करायची, म्हणजे एक्स्ट्राचं ऑइल जे आहे ते पटकन बाहेर निघतं. आणि जास्त तेलकट म्हणजे तेलकट बिलकुलच होत नाही ही चकली. आता बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की ते चकली जी आहे ती तेलात विरघळली जाते किंवा तेल पिते आणि नमसुद्धा होते बऱ्याच वेळा, तर असं बिलकुल होत नाही. तुम्ही फक्त चकली जी आहे ती लो फ्लेमवर तळायची आणि ज्या छोट्या मोठ्या टिप सांगितलेल्या आहेत ना त्या लक्ष देऊन करा. म्हणजे कसं होतं बऱ्याच वेळा आता सगळ्यांनाच भरपूर कामं असतात आणि थोडंसं आपण काटछाट करून रेसिपी पाहतो आणि करायला घेतो, मग ऐन वेळेला काय करावं हे कळत नाही. तर बऱ्याच दिवस अगोदर ह्या रेसिपी तुमच्यापर्यंत येतात, त्यामुळे व्यवस्थित बघा आणि कुठल्या तरी एखाद्या ह्याच्यावर नोट करून घ्या, म्हणजे साहित्य वगैरे आणि त्याच्यातल्या ज्या टीप आहेत ना त्यासुद्धा, म्हणजे तुम्हाला ऐन वेळेला ना प्रॉब्लेम येणार नाही. तर हेही चकली बघा मी तेलातून बाहेर काढल्यानंतर बघा एकदम कोरडी झालेली आहे. आणि बऱ्याच वेळा काय होतं मग आपण गॅस मोठा केलेला तसाच राहतो आणि दुसरा घाणा टाकतो आपण, तसं न करता एक सेकंदभरच गॅस मोठा करून लगेचच बारीक करून घ्यायचा आहे. आता हा मी तिसरा घाणा याच्यामध्ये ॲड करते. ह्यातलं एक्स्ट्रा एक्स्ट्राचं तेल बिलकुल राहत नाही, तरी पण मी झाऱ्या असा ठेवलेला धरलेला आहे. दिसेल इतक्या सुरेख आणि इतक्या कुरकुरीत ह्या चकल्या झालेल्या आहेत. आता अशाच प्रकारे सर्व चकल्या आपण तयार करून घेऊयात. आणि ह्या चकल्या काढल्यानंतर ना जी जाळी असते किंवा म्हणजे आपण भाज्या धुण्याची असते किंवा दुसरी कशाची असते त्याच्यावरती चकली ठेवून घ्यायची, नाही तर एखाद्या ताटात वगैरे ठेवलं ना तर गरम असल्यामुळे घाम येतो, त्यामुळे असं जाळीवर किंवा चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे. तर मी हे चकल्या अशा प्रकारे चाळणीमध्ये ठेवून घेतल्यात आणि पूर्ण थंड झाल्यानंतर जर का तुम्हाला वाटलंच थोडंसं तेल वगैरे राहिले असं वाटत असेल तर तुम्ही एखाद्या बटर पेपर वगैरे त्याच्याखाली ठेवू शकता चकली पॅक करताना. हे बघा आता तरी पण ना थोडंसं तर पूर्ण चकल्या आपण तयार करून घेतलेल्या आहेत आणि थोडंसं ना प्रकाशाचा इश्यू असल्यामुळे कधी डार्क डार्क तर कधी पिवळसर असं जास्त दिसतं, म्हणजे असं एकच रंग राहत नाही चकलीचा. आता हे प्लेटमध्ये ठेवून घेते मी. तर हे बघा एकदम कलर जे आहे ते एकदम छान असा, जसं की आपण लाल मिरची टाकली आहे म्हणून लालसर चकली झालेली नाही. फक्त भाजणी करताना आणि पीठ तयार करताना थोडीशी काळजी घ्यायची, म्हणजे आपली चकली बिलकुल बिघडणार नाही. तर मी तुम्हाला एक चकली तोडून दाखवते. हे बघा तोडतानाच जाणीव होते की कितपत ही चकली आपली खुसखुशीत आणि पोकळ झालेली आहे, अगदीच खमंग ही चकली होते. तर अशाच प्रकारे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. याच्या अगोदरसुद्धा आपण बरेचसे चकलीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. प्रत्येक चकली ही वेगळी आहे, तुम्ही सगळे व्हिडिओ बघा किंवा तुम्हाला हवे त्या ह्याच्यामध्ये तुम्ही चकली बनवू शकता. त्याची प्लेलिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून भाजणीची, बिना भाजणीची किंवा डाळव्याची ही सर्व चकली मी अपलोड केलेली आहेत, तर त्याही व्हिडिओला नक्की भेट द्या. तर आजची चकलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.